की रवींद्र चव्हाणच्या बंगल्यावर वैभव नावाचा एक माणूस त्याला किडनॅप करून ठेवलेला आहे.
Nana Patole हे नेहमीच असं TRP साठी स्टेटमेंट करत असतात.
ravindra chavan नावाचे त्यांचे माजी मंत्री आणि आता आमदार, त्यांच्या बंगल्यावर वैभव नावाचा एका पोराला किडनॅप करून ठेवलेला आहे. 9 कोटी रुपये गायब झाले. याच्याजवळ कुठून आले 9 कोटी मला माहिती नाही, पण जी माहिती आमच्याजवळ आहे की रवींद्र चव्हाणच्या बंगल्यावर वैभव नावाचा एक माणूस त्याला किडनॅप करून ठेवलेला आहे. 9 कोटी गायब झाले, त्याच्याकडून 4.5 कोटी रुपये वसूल केले गेले आहेत. 4.5 कोटी रुपये मिळाले नाहीत म्हणून त्याच्यावर तिथं अत्याचार चाललेला आहे, अशी पण माहिती आमच्याजवळ आलेली आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगितलं की ईव्हीएम मशीन मध्ये गडबडीने हे लोक निवडून आले आणि म्हणून यांच्याकडे जनतेचा धाक राहिला नाही. आणि आल्या आल्या महाराष्ट्रामध्ये दलितांवर, बहुजनांवर अन्याय करण्याचं काम फडणवीस सरकार करते आहे का, हा प्रश्न या निमित्तानं निर्माण झालेला आहे.
तुम्हाला सर्वांना माहित आहे की Nana Patole हे नेहमीच असं TRP साठी स्टेटमेंट करत असतात आणि मला असं वाटतं की त्यांनी हे केलेलं TRP साठी स्टेटमेंट आहे. काही दिवसापासून कंटिन्यू वर्तमानपत्रांमध्ये आणि मीडियामध्ये भारतीय जनता पार्टीचा प्रमुख पदा म्हणून मला मिळणार आहे असं जेव्हापासून माहीत पडलं तेव्हापासून अशा काही गोष्टी आहेत की ज्या त्याची चर्चा ही विरोधकांकडून करायला सुरुवात झालेली आहे.